कोकणाच्या निसर्गरम्य किनाऱ्यावर वसलेली ग्रुप ग्रामपंचायत सासवणे ही पर्यटन, सांस्कृतिक वारसा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने इतरांसाठी आदर्श ठरत आहे. येथील करमरकर संग्रहालय जगप्रसिद्ध शिल्पकार कैलासवासी विनायक करमरकर यांच्या अप्रतिम कलाकृतींचे घर आहे. यासोबतच येथील जेट्टी बंदर हे मासेमारीसाठी आणि पर्यटनासाठी महत्त्वाचे केंद्र असून स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळत आहे. ग्रामपंचायतीने पाणी पुरवठा व्यवस्थापनावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. प्रत्येक घराला शुद्ध पाणी मिळावे यासाठी पाईपलाईन, जलसंधारण आणि स्वच्छ पाण्याची टाकी उभारण्यात आली आहे. गाव स्वच्छ आणि सुंदर राहावा यासाठी प्रत्येक नागरिक जबाबदारीने आपल्या घरासमोर स्वच्छता ठेवतो. पर्यटनाच्या वाढत्या संधींमुळे स्थानिक नागरिकांसाठी रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर होत असून कॉटेज, होमस्टे, जलक्रीडा आणि स्थानिक हॉटेल व्यवसाय वाढीस लागला आहे. यामुळे गावाच्या अर्थकारणात मोठी भर पडत आहे. सासवणे ग्रामपंचायतीने दाखवून दिले आहे की योग्य नियोजन आणि लोकसहभाग असल्यास गावाचा विकास अधिक वेगाने होतो. जर तुम्हालाही तुमच्या ग्रामपंचायतीला प्रकाशझोतात आणायचे असेल आणि तिच्या विकासाची गाथा सर्वदूर पोहोचवायची असेल तर Mazhi Grampanchayat या टीमशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.